लग्नाचं आमिष, एका स्वप्नभंगाची कहाणी. भावनिक आणि मन सुन्न करणारी कथा. तिचं नाव होतं रूपा. एका लहानशा खेडेगावात राहणारी, अत्यंत गरीब, पण मनाने मोठी. वडील शेतकरी, पण कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले. घरात आई, एक लहान भाऊ आणि तीर्थरूप. शिक्षण अर्धवटच सोडावं लागलं, कारण परिस्थितीचं ओझं मोठं होतं. वय होतं सुमारे एकोणीस वर्ष. रूपा दिसायला देखणी होती, गोरीपान, गोड चेहरा आणि डोळ्यांत काहीतरी स्वप्न होतं. चांगलं घर, प्रेम करणारा नवरा, सुखाचं छोटं घरटं. गावात दररोज शहरातून काही व्यापारी यायचे. एकदा असाच एक इसम तिच्या गावात आला, नाव विनोद. गोऱ्यापान रंगाचा, नीटनेटका, थोडा मोठा वयाने, सुमारे बत्तीस ते तेहत्तीस वर्षांचा. तो म्हणाला तो पुण्यात कामाला आहे, स्वतःचा व्यवसाय आहे. गावात आलेल्या प्रत्येक मुलीकडे त्याचं लक्ष जात होतं, पण त्याला रूपा विशेष भावली. तो काही दिवस गावातच राहिला. जाणीवपूर्वक रूपाच्या घराजवळ यायचा. एक दिवस तिला पाणी भरताना भेटला. तुमचं नाव काय? त्याने विचारलं. रूपा, ती संकोचून म्हणाली. खूप छान नाव आहे, आणि तुम्ही पण. रूपा गोंधळली, पण तो तिच्याशी गोडगोड बोलू लागला. हळूहळू त्याने तिचं मन जिंकलं. दररोज एखादा गुलाब, एखादं गिफ्ट आणि थोडंसं प्रेमाचं नाटक. रूपाने आयुष्यात पहिल्यांदाच असं काही अनुभवत होती. तिला वाटलं, कोणीतरी आहे जो आपल्यावर जीव टाकतो. एका संध्याकाळी विनोद तिला एका मंदिरात घेऊन गेला. रूपा, मी तुला खूप आवडतो ना? हो, पण आई, बाबा, मी त्यांनाही विचारणार आहे. पण आज मी तुला काही देणार आहे, असं म्हणून त्याने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. रूपाच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तिला वाटलं, आता ती त्याची झाली, लग्न झालं, तिचं आयुष्य बदलणार. पण हे फक्त तिच्या मनातलं स्वप्न होतं. त्या रात्रीच विनोदने तिला जवळ केलं आणि लग्न झाल्याचं कारण देऊन शारीरिक संबंध ठेवले. तुझं मी आता पती आहे, घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. रूपाने शरमेने डोळे मिटले. प्रेमात अंध झाली होती तीर्थरूप. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तो नव्हता. तो निघून गेला होता. रूपाने वाट पाहिली, एक दिवस, दोन दिवस, आठवडा, तो परत आला नाही. फोन बंद, कुठेच संपर्क नाही. आईच्या लक्षात आलं की काहीतरी बिनसल्याचं. रूपा खूप रडली. अखेर तिने सगळं सांगितलं. आई, बाबांनी तिला दोष दिला, आपल्या इज्जतीशी खेळलास, आमच्या चेहऱ्यावर कालिमा लावलास. गावाने तिच्याकडे वळून पाहिलं, ही तीच मुलगी आहे ना, जी शहरातून आलेल्या माणसावर भाळली होती? रूपाच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या पोटात जीव होता, ती गरोदर राहिली होती. काही महिने निघून गेले. समाजाने तिचा तिरस्कार केला. घराबाहेर कुणी तिला नीट पाहिलं नाही. आईने तोंड फिरवलं, भाऊ रागावला. ती दिवसाढवळ्या रडत असे. गावात कुणी मदत करायला तयार नव्हतं. अखेर एक सामाजिक संस्था पुढे आली, त्यांनी तिला मदत दिली. त्या संस्थेच्या प्रमुख महिलेनं रूपाला एकच प्रश्न विचारला, तू आता पुढे काय करणार? माझं मूल जगवणार, मी जे चुकले ते माझ्या मुलासाठी सुधारणार. आज पाच वर्ष झाली. रूपा पुण्यात एका संस्थेत काम करते. तिच्या मुलाचं नाव आहे आरव. तो शाळेत जातो. रूपा आता शिक्षिका झाली आहे. ती इतर गरीब मुलींना शिकवते. जेव्हा ती एखाद्या मुलीच्या डोळ्यात प्रेमाचं स्वप्न पाहते, तेव्हा ती तिला सांगते.
प्रेम करणं चुकीचं नाही, पण डोळे झाकून प्रेम करणं चुकीचं आहे. लग्नाचं आमिष हेच सर्वस्व नसतं, स्वतःचा आत्मसन्मान हेच खरं आयुष्य आहे. रूपाची कहाणी हे फक्त तिचं दुःख नाही, ही हजारो गरीब मुलींची कहाणी आहे. लग्नाचं स्वप्न दाखवून त्यांचं शोषण केलं जातं. पण रूपासारख्या मुली उठून उभ्या राहतात, स्वतःचं भविष्य घडवतात आणि दुसऱ्यांना सावध करतात. रूपा हरली नाही, ती उभी राहिली. कारण प्रेमानंतरही स्वतःवर विश्वास ठेवणं हेच तिचं खरं यश होतं. रूपाचा नव्याने सुरू झालेला प्रवास. पुण्याच्या उपनगरात असलेल्या एका छोट्याशा सामाजिक संस्थेत रूपा आता नियमित शिक्षिका म्हणून काम करत होती. सकाळी शाळेतील मुलांना शिकवणं, दुपारी वृद्धाश्रमात सेवा आणि संध्याकाळी स्वतःसाठी शिकणं, तिचं आयुष्य आता एका शिस्तबद्ध वळणावर आलं होतं. ती अजूनही त्या काळाच्या जखमांमध्ये अडकलेली होती, पण आता त्या जखमा तिला कमकुवत करत नव्हत्या, उलट बळ देत होत्या. समाजाचा बदलता चेहरा. रूपाच्या जिद्दीमुळे तिच्या संस्थेतील बऱ्याच लोकांनी तिला स्वीकारलं. अनेक महिलांना ती प्रेरणा वाटू लागली. तिच्या गावातली काही मुलं आता तिच्या संस्थेच्या मदतीने पुण्याला शिकायला आली होती. आणि एक दिवस, तिच्या संस्थेतील एका कार्यक्रमात, एक पत्रकार तिची मुलाखत घेत होता. तुम्ही समाजाच्या नजरेतून पडलात, पण स्वतःला उभं केलं, तुमच्यासाठी सर्वात कठीण क्षण कोणता होता? रूपा हसून म्हणाली, सगळ्यात कठीण क्षण म्हणजे जेव्हा स्वतःवरचा विश्वास संपतो. त्या क्षणी जर मी गळून पडले असते, तर आज आरवचं काय झालं असतं? पत्रकार थोडा शांत झाला. त्याला उत्तर सापडलं नव्हतं. एक अनपेक्षित सामना. एका शनिवारी संध्याकाळी, रूपा तिच्या संस्थेच्या लायब्ररीत मुलांना गोष्टी सांगत बसलेली होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला, एक अनोळखी नंबर. हॅलो, रूपा बोलतीये का? हो, माझं नाव नंदिनी आहे, मी विनोदची बायको बोलतेय. रूपाच्या अंगावर काटा आला. सहा वर्षांनंतर त्याचं नाव पुन्हा कानावर आलं होतं. तुम्ही काही गैरसमज करू नका, मला फक्त एकच गोष्ट विचारायची होती, तुम्ही अजूनही त्याचं काहीतरी वाट पाहताय का? रूपा स्तब्ध झाली. शब्दच सापडत नव्हते. नंदिनी पुढे म्हणाली, तो आज एका अपघातात अर्धवट अंथरुणावर आहे आणि त्याच्या आयुष्यातल्या काही चुकीच्या गोष्टींचा पश्चाताप करत आहे. त्याने एक डायरी लिहिली, त्या डायरीत तुमचं नाव आहे. त्यानं स्वीकारलं आहे की त्याने तुमचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. रूपा काही क्षण शांत राहिली. नंतर तिने फक्त एकच वाक्य बोललं. त्याने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं नाही. त्याने मला माझी ओळख दिली. आरवचं स्वप्न. आरव आता सहा वर्षांचा झाला होता. त्याने एकदा आईला विचारलं, आई, माझा बाबा कुठे आहे? रूपा थोडा वेळ शांत राहिली. मग तिनं त्याला जवळ घेतलं आणि म्हणाली, बाबा म्हणजे जे आपल्या आयुष्यात प्रेम आणि जबाबदारीने येतात. तूही एक दिवस असा बाबा होशील. आरवने तिच्या गालाला हात लावला. आई, मी तुझ्यासारखा होईन, खूप मोठा. त्या क्षणी रूपा पाणावलेल्या डोळ्यांनी त्याचं भालाचुंबन घेतलं. रूपाने मागे वळून पाहिलं, पण थांबली नाही. तिला फसवणूक झाली होती, पण तीच फसवणूक तिचा आत्मविश्वास बनली. रूपा आता एक मुलगी नव्हती, ती अनेक रूपांची प्रेरणा होती.
फसवणूक झाली म्हणून आयुष्य थांबत नाही, त्या फसवणुकीतून बाहेर येणं हीच खरी शक्ती. रूपाच्या लढ्याचं आणि आरवच्या यशाचं भावनिक, सशक्त आणि प्रेरणादायी अपत्य भाग. दहा वर्षांनी, पुणे. सकाळचा प्रसन्न दिवस. एका सभागृहात प्रचंड गर्दी होती. स्टेजवर एक प्रभावी महिला उभी होती, साडी नेसलेली, कपाळावर छोटसं कुंकू, पण डोळ्यांत जबरदस्त आत्मविश्वास. ती होती रूपा देशमुख, आज महाराष्ट्रभर ओळखली जाणारी सामाजिक कार्यकर्ती. ती बोलत होती, आज मी इथे आहे, कारण मी तो काळ पाहिलाय जेव्हा मी स्वतःलाच ओळखत नव्हते. पण मी थांबले नाही. आज मी इतर मुलींसाठी एक उदाहरण आहे, आणि याचा सर्वात मोठा वाटा आहे माझ्या मुलाचा, आरवचा. पार्श्वभागातून टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. रूपाची संस्था, जीवन स्वप्न. रूपाने एक संस्था स्थापन केली, जीवन स्वप्न, जिथे गरीब, फसवलेल्या, अत्याचारित, बालविवाह झालेल्या मुलींना आधार, शिक्षण आणि आत्मनिर्भर होण्यासाठी मदत मिळते. रूपा स्वतः अशा प्रत्येक मुलीची केस कोर्टात उभी करत होती, निःशुल्क. दर महिन्याला तिच्या कार्यालयात नवनवीन मुली मदतीसाठी येत आणि रूपा त्यांच्यासाठी आईसारखी, मैत्रीणसारखी आणि वकिलासारखी उभी राहत होती. विनोदचा शेवट. दरम्यान विनोदच्या बायकोनं त्याच्याविरुद्ध कायद्याचा मार्ग स्वीकारला. रूपाच्या मदतीने विनोदवर फसवणूक, लैंगिक शोषण आणि खोटं लग्न करून जबाबदारी टाळल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. कोर्टात रूपा स्वतः उभी राहिली. तिच्या आवाजात थरार होता. माझ्यासोबत जे घडलं ते जर मी सहन केलं असतं आणि गप्प बसले असते, तर आज माझ्यासारख्या शंभर मुली अजूनही फसवल्या गेल्या असत्या. पण आता वेळ आहे, जे घडलं ते पुन्हा घडू नये याची. कोर्टाने विनोदला सात वर्षांची शिक्षा सुनावली. पण रूपा म्हणाली, शिक्षा त्याला झाली, पण मी कुणाचा बदला घेण्यासाठी उभी नव्हते, मी उभी होते न्यायासाठी. आरवचा यशस्वी प्रवास. आरव आता पंधरा वर्षांचा झाला होता. हुशार, शिस्तबद्ध आणि खूप भावनिक. शाळेत त्याचं नाव कायम पुढे असे. तो कायम सांगायचा, माझ्या आईनं मला जग दिलं आणि स्वतःचं अस्तित्वही निर्माण केलं. एका आंतरशालेय भाषण स्पर्धेत त्याचं भाषण सगळ्यांना अंतर्मुख करून गेलं. आई म्हणते, संकटातही माणूस कोसळू नये. मी ते ऐकून नाही, पाहून शिकलेलं आहे. त्या दिवशी संपूर्ण सभागृहात स्तब्धता होती आणि काही क्षणांनी उठून टाळ्या वाजवणाऱ्या हजारो लोकांच्या नजरा होत्या रूपावर आणि आरववर. आज रूपा तिच्या भूतकाळाच्या सावलीपासून फार दूर आहे. ती आता स्वतःचं दीप आहे, जे इतर अंधारात हरवलेल्या मुलींसाठी प्रकाश बनलंय. ती वारंवार सांगते, माझ्या शरीरावर ज्यांनी जखमा केल्या त्यांनी माझं मन हरवलं नाही. मी माझ्या मुलासाठी उभी राहिले आणि आता मी कोणाच्याच सावलीत नाही. ही केवळ एका रूपाची कथा नव्हे, ही हजारो रूपा सारख्या मुलींच्या मनातील आवाज आहे.